नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमन तथा बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले यांच्या वाढदिनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, बांधकाम अशा अन्य क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या दरम्यान कामगार नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माजी महापौर महेश कोठे, जिल्हा मजूर सहकारी संस्था संचालक मंडळ, सोलापूर जिल्हा वडार समाज खान कामगार समाजसेवा मंडळ, वडार समाज युवक संघटना, मी वडार महाराष्ट्राचा Solapur, I G group, park group, S P group, Panchmukhi Hanuman Mandir trust, माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तरगावकर मित्र परिवार, माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तरगावकर मित्र परिवार, स्टार लेझिम संघ अशोक चौक, श्री विष्णू तरुण मंडळ, वडार समाज मड्डी वस्ती, कासेगावचे सरपंच यशवंत वाडकर, श्री आद्य जगद्गुरू देवरदासमय्या हटगार कोष्टी समाज सामाजिक संस्था अशा अन्य विविध संस्थेच्या वतीनं शंकर चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांनी शंकर चौगुले यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा वाढदिनी सत्कार करून त्यांच्या पुढील राजकीय सामाजिक क्षेत्रासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मड्डी वस्ती येथील एक्कावन्न फुटी हनुमानगड येथे माजी महापौर महेश कोठे यांनी देखील शंकर चौगुले यांच्या वाढदिनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. शंकर चौगुले यांच्या वाढदिनी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं तसेच अन्य विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
की राजकारणात काही डाव करत असताना ही भूमिका निभावावी लागते. अण्णा आमची शुभेच्छा आहे. जर वार्ड व्यवस्थित असेल तर नगरसेवक होऊन ह्या सोलापूर महानगरपालिकेचा महापौर व्हा, ही तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहे. आणि ते तुमच्याकडे क्रेज आहे आणि ते तुमच्याकडे कौशल्य आहे. लोक कसे हाताळायची, कशा हाताळायची. अण्णाकडे जरी रागानं माणूस आला तर त्याला शांत करण्याची दैविक शक्ती आहे त्यांच्या तोंडामध्ये, एक भूमिका आहे. आणि त्याच्याकडेला श्रीकृष्णाची भूमिका जरी अण्णाची असली तर सुदामाची भूमिका अवताड्याची आहे. फक्त ही नवरा बाई बायकोलाच काय सांगत नसते, नाही तर सगळे एकमेकाला सांगून मोकळे होते ते, पण डाव काय कळू देत नाही. पण निश्चित तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस फेडरेशनला मिळालाय.
फेडरेशनच्या प्रत्येक सभासदाला न्याय द्यावा तुम्ही खुर्चीवर असेपर्यंत, आणि ती प्रथा कायम चालू राहावं आणि गरिबाला एखादं काम मिळावं सगळ्याला, कारण त्याच्या आडतचं तर भागाव त्या माणसाची. एवढी शुभेच्छा देतो अण्णा. तुम्ही या सोलापूर महानगरपालिकेचा कुठल्याही पक्षात नवा महापौर व्हा, पण व्हा, कारण लोक राहतात पार्ट्या बदला लागली झेलमध्ये चालल्यामुळे. त्यामुळे तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाला लोक झेलतेली अशा अपेक्षा व्यक्त करतो.